हाय ताई, हाय साई, काय करते? काय नाही, स्वयंपाक चालू आहे. हाय ताई, हाय विजय दादा, गोविंद दादा हाय. मारुती हाय मारुती.
काय प्रकरण वाढत वाढत चाललं. हो. हो, जेवण झालं नाही, बन भाजी बनवते, बाकी सगळं झालंय, भाजी करायची. संभवला डब्बा लागेल ना आता, त्याला ट्युशनला सोडून आले, त्याला भाजी लागणार आहे, तेव्हा सोयाबीनची भाजी बनवते. उठायचं नाही, थांब तिथंच, तिथंच थांब. हाय ताई, हाय, नमस्कार. तू बोलत नाही तर जाते मी, लाईक केले मी. नाही बोलते का बाई, बोलते बोलते बोल. इकडं स्वयंपाक पण चालू आहे, इकडे बोलते पण बोल. रामकृष्ण हरी, खूप सुरत सुंदर. हाय रेवती ताई, नमस्कार. कशी आहे तब्येत? रेवती ताई तब्येत कशी आहे, बरी आहे का? जाऊ नको सई, बोल. समोरच्या काकी बोलत होत्या ना ग, म्हणून बोलत होते. नमस्कार तायडे, नमस्कार अमोल दादा, तुम्ही मला आवडता. हा जा तिकडं, आवडता तिकडं काशी कर तुझी, जा तिकडं जाऊन. मस्त आहे ताई, मी सात वाजता सातवा महिना. हो का? हॅलो, जेवण झालं का? बरं, काळजी गेली होती ताई. हॅलो, जेवण झालं नाही अजून, स्वयंपाक झालाय, जेवण काय आता संभवचा टिफिन द्यायचं आहे. सुजय दादा, पाऊस आहे का तिकडे? पाऊस येऊन जाऊन आहे. नीट कमेंट कर रे. जय शिवराय. त्याला काय समजते अमोल दादा, नालायकाला त्याला सकाळ सकाळ तेवढीच काम आहे. नाव मारुती ठेवून आलाय आणि आज शनिवार पण आहे, बघून गेल त्याला मारुती. जय शिवराय ताई. भाजी दाजी आहेत. हो हो घेते. ए गप ना, ठेव ना तिथं. जय महाराष्ट्र पवन दादा. ताई त्याच्या आई वडिलांनी चुकून मारुती नाव ठेवलं ठेवलं त्या पाहिजे होतं. हो ना.
त्याला कळायला पाहिजे होतं ना आज वार कोणता आहे, नाव पण मारुती, आज वार शनिवार. तेवढे अक्कल असते तर आलेच नसते बिंडोक, माहितीये का? तेवढे जर अक्कल असते ना तर बेंडोक डोक्याचे आले नसते लाईव्हला. बेंडोक आहेत म्हणून तर येतात ना. चांगले असते तर आले असते का? हर हर महादेव गणेश दादा. बिंडोक आहेत म्हणूनच ते येतात लाईव्हला. एवढे अतिशाणे असते तर आले असते का स्वतःची इज्जत काढून घ्यायला सोशल मीडियावर? नालायक कुत्र्यांच्या नादी नका लागू. मी नाही लागत असल्या कुत्र्यांच्या नादी. कोणाला टाइम आहे कुत्र्यांच्या नादी लागायला कसल्या? माझीच मलाच वेळ भेटेना, माझीच कामं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. जय श्रीराम, जय श्रीराम. Good morning. काय बनवणार आहे? चपाती झाली, वरण भात झाले, परत आता सोयाबीनची भाजी बनवते रे सुधीर दादा. हाय ना, राम राम. नमस्कार ताई, तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. हो, जय महाराष्ट्र. ताई मी आत्ता बियर प्यायला बसलो आहे. हां बस, बियर पी नाही तर अजून काय पी. मला काय सांगतोस बाबा? तुला मी कधीच ओळखलं, दहीहंडीच्या दिवशीच ओळखले प्रवीण. तू काय ह्याचा आहेस तू? ताई कुठून आहे तू? मी रत्नागिरी. तुझ्यासारखा माणूस लाईव्हला नकोच आहे प्रवीण माझ्या. अं, ताई तुला बोलता येतात, तू ब्लॉक करत ना. ताई मी आले. हा काय राहते, नमस्कार. झालं का जेवण वगैरे? स्वागत आहे. अमोल दादा बरोबर करते मी, नको टेन्शन घेऊ तू. बरं का अमोल दादा? ताई ताई मी तर चांगले बोलतो बघ. जय भीम, नमो बुद्धाय. पंकज दादा नमस्कार. लायकी नसणारा माणूस आयुष्यात काहीच करू शकत नाही. बिना लायकीची माणसं आयुष्यात काहीच करू शकत नाही.
तुमच्यासारखी नाटकं नाही करत रे आम्ही. तुमच्या नाटकात तुम्ही अरे यू पी बी बाहेरच्या बाहेरच्या लाईव्हला जाता आणि नको नको ते बघून येता आणि इथे बोलता. ही आमची महाराष्ट्रातून लाईव्ह आहे. आम्ही नाटकी दुनिया नाही आहे. आमचे शिवाजी महाराज नाटके नव्हते. आमचे शिवाजी महाराजांची शिकवण खूप छान होते रे बाबा. बरं का, तू नाही वाटत त्या लायकीचा आहेस म्हणून, तर तू जाऊ शकतोस. आमच्यामुळं नाही दुनिया बिघडली, तुमच्या तुमच्यासारख्या नराधमामुळं नाही ही दुनिया बिघडली. तुमच्यासारखे नराधम पैदा झाले ना म्हणून ही दुनिया बिघडली, आमच्यामुळे नाही बिघडली. तुमच्यासारख्या नराधमामुळं. किती दुनिया वाईट असली ना तर तुमच्या मनावर ताबा पाहिजे, समजला का? दुसऱ्यांना नका दोषी ठरवू, स्वतः दोष आहेत ना ते बघा, तुझ्या स्वतःच्या अंगातले दोष काढा. काय करता? हाय, नमस्कार तायडे, नको लक्ष देऊ. हो अमोल दादा, छत्रपती शिवाजी महाराजांना कुणावर ठेवल्याची लायकी सुद्धा नव्हती त्यांच्याजवळ थांबायची. हो ना, लायकी पण नाहीये कुणाची, आणि महाराजांना हे करतात. महाराष्ट्रीयन असतास ना रे बाबा, हे तू डोकं खाऊ नको. महाराष्ट्रीयन असतास ना तर मी पितोय दारू, तू दारू पितोयस, बियर पितोयस का मूत पितोयस कुणाचा, ते मला काय गरज नाही. तिकडं जा कुठं जायचंस तिकडं, समजलास का? आम्हाला काही घेणं देणं पडलं नाही. तर मूत पिण्याचं अजून काय ते मला काय सांगतोस, दारू पितोयस तू. हो गणेश दादा, वाढायचंय वाढायचं जेवण ना. जिल्ह्यात मालवण तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. हो का दादा? आमच्या इथे पण शिवाजी महाराजांचं हे आहे बघा, स्मारक आहे इथे समोरच आहे, आमच्या समोरच. जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, जय शिवराय.
काय घाण कमेंट करतो रे बाबा. अरे नको देऊ लक्ष तिकडं अमोल अमोल दादा, चल मी नाही त्यांच्याकडे लक्ष देत असल्या कुत्र्या. हात नको पाणी. हो, स्वयंपाक चालू आहे. मोठा मुलगा आता शाळेत जाईल ना, ट्युशनला सोडलाय, त्याला डब्बा द्यायचा आहे, त्याच्यासाठी स्वयंपाक चालू आहे. त्याला आता ट्युशनला सोडून आले आणि म्हटलं चला, म्हटलं आता त्याला. हो, तो आता पहिला चालायचं आणि कमेंट वाचा, ते बघेन मी वाचायचं की नाही ते. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ, लाईक डन. आम्ही पुणेकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मगाव ज्युनियर. ओके, आम्ही पुणेकर दादा, नमस्कार नमस्कार. नाव सारखं वाघ घरी असंच बोलतो का तू? तसंच बोलतोय तू. बरं का गणेश दादा. ताई मी शिव्या देऊ का? फक्त तू वाचू नकोस. नको अमोल दादा, काय गरज नाही. संतोष मामा हाय, दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे का? हो संतोष मामा, दुपारच्या जेवणाची तयारी आहे चालू, पण मोठा मुलगा आता शाळेत जाईल ना, त्याचं त्याला टिफिन द्यायला पाहिजे. तो गेला आहे ट्युशनला, आता शाळेत जाईल. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. आता शाळेत जाईल तो, त्याच्यासाठी डब्बा. ए काकी बिकी कोण नाही, शांत बस. जय महाराष्ट्र दादा, नमस्कार तेजस दादा. होच नमस्कार अमोल, अमोल दादा नमस्कार.
जाने दो बंदे को, जाना है तो. ए बाबा गणेश दादा, त्याला मी हाईट करून टाकलं, हाईट त्याला हाईट करून टाकले त्याची नाही की मग त्याला लवकर मारुती बाबा उचलेल बरं का, लवकर बघून घेईन त्याला मारुतीला. आईशी बापान चुकून नाव ठेवलं रे गणेश दादा त्याचं मारुती, बरं का गणेश दादा. आई बापांनी त्याचे चुकून नाव पडलंय, चुकून. त्याला माहीत नव्हतं की हा नराधम असा पैदा होईल म्हणून. आई बापाला माहीत नव्हतं ना की हा नराधम असा पैदा होईल म्हणून. मग आई बापाने चांगलं नाव ठेवलं होतं, पण त्याची त्यांनी जपता नाही आलं त्याच्या नावाचं त्याला. प्रत्येक आई बापाला वाटतंय आमची मुलं अशी आहेत, अशी चांगली वागतील, असं वागतील. त्यांना कुठे माहिती तेवढी नराधम असतील म्हणून. आई बापाच्या नावाला कलंक असतील म्हणून कोणाला माहित असतं. ठेव.
काय? हम्म, माऊली.
Bye.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. हम्म.